तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमच उरी कीर्ती मागे. जगद्गुरु तुकोबाराया सांगतात की माणसानं एकदाच मेलं पाहिजे. किती वेळा? एकदाच मेलं पाहिजे. पण मरून सुद्धा माणसाची कीर्ती पाठीमागं उरते, याचा अर्थ मानवतेचा धर्म त्याला कळाला. ए दहा वर्ष झालं गुरुजींना जाऊन, पण आजही मायबाप गुरुजींचं नाव पाठीमागं निघतं. याचं कारण एक आहे. माझ्या छत्रपती शिवाजी राजाला जाऊन आज किती वर्ष झाली मायबाप, छत्रपती संभाजी राजेंना जाऊन किती वर्ष झाली, माझ्या ज्ञानोबारायांना जाऊन आज साडेसातशे वर्ष होतील, माझ्या तुकोबारायांना जाऊन आज साडेचारशे वर्ष होतील मायबाप. जी माणसं देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी जगतात त्याच माणसाचा इतिहास लिहिला जातो मायबाप. कुणाचा बी इतिहास लिहिला जात नाही हो. जगाच्या पाठीवरती इतिहास त्या माणसांचा लिहिला जातो जी माणसं समाजासाठी जगतात. हे पुरंदरचा तह झाला मायबाप, आणि पुरंदरच्या तहामध्ये तेवीस गड किल्ले आणि चार लाख होणाचा मुलूक मुघलांना दिला छत्रपती शिवाजी राजानं. हे एक दिवशी छत्रपती शिवाजी राजानं कोंडाण्याकडे पाहिलं आणि समोर दिसणारा कोंडाणा पाहता राजाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले. मासाहेब जिजाऊन छत्रपती शिवाजी राजाकडे पाहिलं आणि प्रश्न केला, शिवबा कशाची चिंता? मासाहेब हाडाचं काड, रक्ताचं पाणी, नेत्राचा दिवा केला माझ्या मावळ्यांनी. तेवीस गडकोट, चार लक्ष होडाचा मुलूक आज मुघलांच्या घशात घातला मासाहेब. छत्रपती शिवाजी राजे मासाहेबांना सांगतात, मासाहेब इथून पुढे डोळ्यानं दिसणारा कोंडाणा तुम्ही पाहताय ना, कोंडाणा म्हणजे या महाराष्ट्राची शान आहे, कोंडाणा म्हणजे आमच्या स्वराज्याचा मुकुटमणी आहे, कोंडाणा म्हणजे माझ्या महाराष्ट्राची अस्मिता आहे मासाहेब. जोपर्यंत कोंडाणा स्वराज्यात येत नाही तोपर्यंत शिवबा शांत बसत नाही. मासाहेब म्हणतात, शिवबा आठवतं तुम्हाला तुमच्या आईला कोंडाण्यावरून पाय उतार व्हावं लागलं. शिवबा राजे सांगतात, मासाहेब तुमच्या वचनासाठी मला कोंडाणा घ्यायचा आहे. मासाहेबांचं पाय धरला आणि शिवाजीराजे मोहिमेवर ते निघाले कोंडाण्याचे. तेवढ्यात एक हेर आतमध्ये आला आणि मुजरा केला छत्रपती शिवाजी राजाला. राजा, सुभेदार तानाजी मालुसरे आलेत आपल्याला भेटायला. जाता जाता कुणाची कीर्ती पाठीमागं उरते सांगून जातोय ऐका. तानाजी मालुसरे छत्रपती शिवाजी राजाला मुजरा केला, मासाहेबाच्या चरणावरती नतमस्तक झाले आणि हातात आणलेल्या आपल्या लेकराच्या लग्नाची पत्रिका मासाहेबांच्या चरणावरती ठेवली तानाजीनं. मासाहेब माझ्या रायबाचं लग्न काढलं मासाहेब, आमच्यासारख्या गरीबाच्या झोपडीला तुमच्यासारख्या देवतांचं पाय लाभावं मासाहेब. डोळ्यातनं पाणी.